नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम गावरान चवीची kandyachi paat कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी भाजी बनवण्यासाठी कोवळी पात घेतलेली आहे, कांद्यासहित घेतलेली आहे. अगदी छोटे छोट्या गाठी याला कांद्याच्या तयार झालेल्या आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला अगोदर याचे छोटे छोटे कांदे हे बारीक आकारात कट करून घ्यायचे आहेत आणि हे बाजूला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पातीतील काही जाड काड्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि ज्या बारीक पात आहे कोवळी ती अशी मोठ्या मोठ्या आकारात कट करून घ्यायची आहे, जेणेकरून पात शिजताना त्याचा गाळ होणार नाही. खूप जास्त जाड कांद्याची पात घेतली तर त्या पातीचा उग्र वास येतो आणि ही पात छान प्रकारे शिजत देखील नाही, त्यामुळे अगदी कोवळी जी पात आहे तीच पात आपल्याला इथे वापरायची आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पात ही मोठ्या आकारात कट करून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या अशा बारीक कट करून घ्यायच्या आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या लांबसर तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच इथे मी 10 ते 15 मिनिटे पाव वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती, ती घेतलेली आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान अशा गुलाबी रंगावर परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल इतपत परतायचे आहेत. इथे बघू शकता लसणाला छान असा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या देखील 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. मिरची देखील छान परतलेली आहे. आता यामध्ये अगोदर आपल्याला फक्त कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो तेलामध्ये छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा व पात दोन्ही जर सोबत टाकलं तर कांदा कच्चा राहतो आणि तो खाताने करकर लागतो, त्यामुळे अगोदर फक्त कांदाच टाकायचा आहे आणि तो या मिरचीमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे आणि थोडासा मऊसुद्धा होऊ द्यायचा आहे. कांदा छान असा परतलेला आहे. आता यामध्ये आपण kandyachi paat टाकून घेऊयात आणि kandyachi paat छान अशी या कांद्यामध्ये परतून घेऊयात. kandyachi paat तेलामध्ये छान परतल्या गेली की या पातीला पाणी सुटायला लागते. इथे बघू शकता छान अशी मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण भिजत ठेवलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे आणि ही डाळसुद्धा या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर छान अशी ही डाळ मी यामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा हे सर्व छान असं एकत्र करून आपण यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे ही kandyachi paat शिजवून घेऊयात. दररोज त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा आला किंवा कधीतरी नवीन काहीतरी खायची इच्छा झाली तर ही कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आहे आणि झटपट होते. आता 5 मिनिटे झालेले आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता डाळ आणि kandyachi paat दोन्ही छान असं शिजलेलं आहे. आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊयात. तर भाजी तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून ही भाजी एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. चला तर मग आजची ही कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.